नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, जिथं मिळतात महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट. मित्रांनो, आज सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू आहे, बकासूर आणि मथुर ही जोडी पन्नास टक्के नाही तर जवळपास जमलेलीच आहे असं चित्र सध्या दिसत आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे, बैलगाडा क्षेत्रातील टॉपचं हत्यार कारुंडेकरांचा चिक्या पुसेगावकरांच्या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही. कारण देखील तसंच आहे. ते जाणून घेण्यासाठी मी आधीच एक व्हिडिओ टाकला आहे, तो जाऊन नक्की बघा. चिक्या पळणार नाही आणि तिथूनच प्रश्न उभा राहिला, बकासूरचा पैरा कोण? काल मी तुम्हाला सांगितलं होतं, बकासूरचा पैरा अजून उघड आहे, मोठे मोठे पैरे चर्चेत आहेत. पण रात्री एक धक्कादायक बातमी समोर आली. सध्या सगळीकडे चर्चा आहे की घोटच्या सर्जाच्या पायाला दुखापत झाली आहे. अजून कुठलीही कन्फर्म माहिती आलेली नाही, पण सोशल मीडियावर व्हिडिओ फिरत आहेत, चर्चा जोरात सुरू आहे. आता महत्त्वाचा मुद्दा ऐका. जर चुकून घोटचा सर्जा पळाला नाही तर मथुरसोबत बकासूर आणि मथुर ही जोडी शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के आपल्याला पुसेगावच्या मैदानात दिसेल. आणि ही जोडी म्हणजे काय हे महाराष्ट्राला नव्याने सांगायची गरज नाही. एकदाच पळाली, पण अशी पळाली की थेट गुलाल घेतला. पुसेगावचं मैदान जिथं पाच लाख पब्लिक येते, तिथं दहा लाख पब्लिक आली तर आश्चर्य वाटणार नाही. कारण ही जोडी आहे महाराष्ट्राची लाडकी जोडी. बकासूर, बैलगाडा क्षेत्रातील देव, बारा वेळा हिंदकेसरी, तीन फेऱ्यांच्या मैदानाचा बादशाह. मथुर, स्पीड, स्टॅमिना आणि दमदार पळ, ज्याच्यावर पब्लिक जीव टाकते. मित्रांनो, आत्ता तरी घोटच्या सर्जाबाबत कुठलीही कन्फर्म न्यूज नाही. आपण अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. पण जर चुकून घोटचा सर्जा पळाला नाही तर बकासूर आणि मथुरची जोडी पुसेगावच्या मैदानात इतिहास घडवेल. आणि जर घोटचा सर्जा पळाला तर मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी दिसेल. आणि मग पुन्हा एकदा प्रश्न उभा राहील, बकासूरचा पैरा कोण? मित्रांनो, हा असा बैल आहे, जोपर्यंत मैदानात उतरत नाही तोपर्यंत त्याचा पैरा समजत नाही. इतका स्ट्रिक्ट, इतका गुप्त, इतका थरारक पैरा फक्त बकासूरचाच. मैदान अवघ्या दोन तीन दिवसांवर येऊन ठेपलं आहे. पुसेगाव नगरी तयार व्हा. काय होणार, कोण पळणार, इतिहास घडणार की नवा विक्रम? कन्फर्म अपडेट येताच सगळ्यात आधी फक्त नाद चॅनलवर दिली जाईल, त्यामुळे नाद चॅनलशी जोडलेले राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन ठेवायला विसरू नका अशाच नवनवीन अपडेट्ससाठी. तर भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.